बाहेर एकदम थंड वातावरण आहे, पाऊस पडलेला आहे भरपूर, काहीतरी गरम खायची इच्छा होते तेव्हा, तर मग काय बनवायचं, तर चला मग आता आपण पकोडे बनवून घेऊया. कांदे आणि पत्ताकोबीचे हे पकोडे आहेत. कसे बनवायचे ते आता तुम्हाला मी सांगते. पकोड्यांसाठी साहित्य घेतलेलं आहे मी. 4 कांदे आहेत, उभे चिरून घेतलेले आहेत, 2 मिरच्या आहेत, धने आहेत ते मी असे रगडून घेतलेले आहेत. एका धनेचे म्हणजे 2-2 तुकडे होतील असे केलेले आहेत. कोथिंबीर आहे खूप सारी आणि पत्ताकोबी आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. पत्ताकोबी, कांदा, त्याच्यानंतर धने आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर. त्यानंतर हातावर क्रश करून थोडा ओवा टाकूया आपण, जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि आता हे सर्व एकत्र हाताने व्यवस्थित कालवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने करायचं. कांदे सर्व मी मोकळे मोकळे केलेले आहेत आणि थोडा वेळ आपण म्हणजे थोडा वेळ म्हणजे 10 ते 15 मिनिट हे असं झाकून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर कांद्याला आणि पत्ताकोबीला पाणी सुटतं, कारण आपण त्यात मीठ टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे तो ओलसर होतो. आता आपण त्यामध्ये डाळीचं पीठ मिक्स करूया. जास्त पीठ टाकायचं नाही, ते गच्च होतात पकोडे, त्यामुळे थोडंसं पीठ टाकायचं आहे आपल्याला, जेवढं बसेल तेवढं. एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं, त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ कालवून घ्यायचं आहे. बघा किती ओलं झालेलं आहे. त्यानंतर मी अगदी थोडंसं म्हणजे 1 चमचा टाकलेला आहे पीठ. आणि अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपले पकोडे किंवा भजी जे असताना कुरकुरीत होतात. भज्यांमध्ये नाही टाकायचं, पकोड्यांमध्ये टाकायचं, त्यामुळे पकोडे कुरकुरीत होतात. आपल्याला याच्यामध्ये सोडा नाही टाकायचा आहे. अशा पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं. मग आम्ही फक्त अगदी 1 चमचा पाणी टाकलेलं आहे, थोडंसं मला वाटलं थोडं लागेल असं म्हणून, शक्यतोवर तर नाहीच टाकायचं. बघा किती छान पीठ तयार झालेलं आहे आपलं.
गॅसवर मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे, एकदम कडकडीत तेल तापलं ना, थोडंसं आपण एक पळी त्यामध्ये ओतून घेऊया मिश्रणामध्ये आणि परत हलक्या हाताने आपण ते पीठ कालवून घ्यायचं आहे. अगदी सोपे आहेत, कमी वेळात तयार होतात आणि सोडून घ्यायचं. यामध्ये धने जे आहे ना ते स्किप नका करू, धन्यामुळे ना खूप छान चव येते पकोड्यांना, नक्की टाका. आता त्यामध्ये आपण 3-4 हिरव्या मिरच्या टाकून घेऊ आणि व्यवस्थित आपण तळून घ्यायचं आहे. हे बघू शकता, फार मस्त कुरकुरीत होतात. जसे आपण बाहेर खातो ना सेम त्याच, म्हणजे ती चव तीच तशीच लागते. आता आपण अशाच पद्धतीने बाकीचे सर्व पकोडे तळून घेऊ. जास्त पण सोडायचे नाही, थोडेसे थोडे थोडे करून. हे बघा, हे जे पकोडे आहेत ना, टोमॅटो सॉस किंवा आपली ग्रीन चटणी असते ना पुदिन्याची, त्यासोबत सर्व करायचे, खूप मस्त लागतात. बाहेरून क्रंची आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असतात. पकोड्यांची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त 1 सेकंद लागतो, प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. चलो बाय.